नमस्ते. मैत्री बोधच्या परिवर्तनाच्या या शाळेत आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण शिकणार आहोत अशा विषयावरती की ज्याची गरज आपल्या सगळ्यांनाच आहे, ज्याच्यामुळे आपल्याला त्रास होतो. ही अशी एक सवय आहे, खूप लोकांना ह्या सवयीचा त्रास आहे आणि तिकडे थोडंसं आपण सोपं करण्याचा प्रयत्न करू. आणि त्रास काय आहे तर अधिक विचार करणे किंवा अधिक चिंता करणे, उगाचच अनावश्यक सतत चिंता लागून राहणे, कसं होईल, काय होईल, उद्याचं काय, जॉब राहील नाही राहणार, हा बिझनेस करू की नको करू, लग्न करू की नको करू, टिकेल का नाही टिकेल. आता ही सगळी जी प्रश्न आहेत ना, आपण प्रश्न कुठेतरी योग्य पण आहेत, पण उगाचच विचार करणे सतत सवयीमुळे ते थांबवलं पाहिजे. विचार करून होतंय काय, जास्त विचार करून तुमची ऊर्जा वाया जाते, शरीरातली शक्ती असते ती वाया जाते, मन कुठेतरी मग कमकुवत होत आहे आणि त्याचा परिणाम मग काय शरीरावरती होतो, मग आपण आजारी पडायला लागतो. मग सतत कोणता ना कोणता आजार लागून असतो आणि हा आजार मनामुळे लागलेला असतो. मग आपण रोज येणारा दिवस फक्त ढकलतोय, कारण की ऊर्जाच नाही आतमध्ये. जसं घरामध्ये भिंतीवरती आपण एक घड्याळ ठेवतो, टांगून ठेवतो, बंद घड्याळ, तसं मग आपलं जीवन होतं की काही उद्देशच नाही, बंद. कमीत कमी ते घड्याळ दोनदा तरी योग्य वेळ दाखवतो, पण आपण काय करतो, काहीच नाही. असंच आपण बसून आहोत, उद्देशच नाही, ऊर्जाच नाही, शक्तीच नाही. तुम्ही कल्पना करा, तुम्ही एका दुकानात गेलात आणि जातही असाल तुम्ही, तुम्हाला काही कपडे विकत घ्यायचे आहेत आणि तुम्ही तिकडे गेलात, शर्ट घ्यायचं किंवा काही कपडे तुम्हाला जे हवे तसे तुमच्या आवडीचे, आणि त्या दुकानात जाऊन तुम्ही एक कपडा तुम्ही त्यांना सांगता दाखवा म्हणून, लाल रंगाचा दाखवा की पिवळा किंवा सफेद रंगाचा एक कपडा दाखवा. आता त्या दुकानामध्ये तुम्ही पाहाल तर जवळजवळ 2 ते 3 हजार कपडे आहेत तुमच्या साईजप्रमाणे, असं विचार करा, कल्पना करा. तर तुम्ही पहिला कपडा घेता, त्यांना सांगता मला ट्रायल करायचं आहे, घालून पाहायचं आहे. मग तुम्ही घालून पाहता, तो योग्य वाटत नाही, मग दुसरा घेता, तिसरा घेता. तशी तुम्ही विचार करा, 3000 कपडे आहेत आणि प्रत्येक कपडा तुम्ही घालताय आणि बघताय, काय होईल शेवटी विचार करा, तुम्ही किती दमाल, थकाल.
मला असं वाटतं 10 ते 15 कपडे घातल्याच्या नंतरच तुम्ही दमून जाल, पण तरीसुद्धा आपण खूपच पुढचा विचार करून 3000 कपडे घातले, किती दमाल तुम्ही. उगाचच आपण कितीतरी विचार करत असतो असंच जीवनामध्ये सुद्धा, काही कारण नसताना. एका दिवसात प्रत्येक व्यक्ती 72,000 विचार घेऊन बसतो, 72,000 विचार. आणि त्याच्यामध्ये आपण अनावश्यक अजून अधिक त्याच्यामध्ये आपण ॲड करू तर काय होईल विचार करा. तुमची सगळी ऊर्जा तिकडेच वाया जाते, ती वाया जाते व्यर्थ ठिकाणी, अनावश्यक विचारांवरती. किती दिवस हे चालू ठेवायचं आपल्याला, कुठेतरी थांबवायचं आहे. प्रत्येक वेळी हा विचार की त्यांना मी आवडतो की नाही आवडत, त्यांच्याशी लग्न करायचं होईल की नाही होणार, लग्न झाल्यानंतर टिकेल का, म्हातारपणी मग काय, आमची मुलं आम्हाला सांभाळणार का, की आजार अजून वाढणार आहे का, अनावश्यक उगाचच केलेले हे विचार. जितकं गरजेचं आहे तितकंच, म्हणजे आपण त्या दुकानात गेलो तर आपल्याला जे हवं ते आपण विकत घेणे, 1 2 3 पाहिले बस झालं. तसंच जीवनात सुद्धा जे योग्य आहे तितकंच, उगाचच प्रयोग नाही करायचा आपल्याला. हे आयुष्य आपल्याला कंटाळवाणं नाही करायचं आहे, आजारी आयुष्य आपल्याला जगायचं नाही आहे. ते थांबवायचं असेल तर उगाचच केलेले विचार, अधिक विचार, अनावश्यक विचार आपल्याला थांबवायचं आहे की बस, का म्हणून आपण स्वतःला त्रास देणार आहोत आता, खूप झालं. आपण जितकं योग्य आहे तितकंच विचार करायचा आपल्याला, जितकी गरज आहे तितकंच. आपल्याला पुढे जायचं आहे. प्रत्येक विचारांवरती विचार न करणे आपल्याला शिकावं लागेल. हे गरजेचं नाही आहे. उगाचच मनोरंजन करायचं नाही स्वतःच्या विचारांचं. प्रत्येक विचार आला की आपण घेऊन बसलो की आता काय करायचं, आता काय करायचं. आणि कुठलाही विचार, काही गरज नसलेला आहे. आता तुम्ही ऐकत असाल की आता आपली शाळा चालू आहे, शाळा संपल्यानंतर मग तुम्ही कुठे न्यूज पाहाल आणि न्यूज पाहिल्यानंतर मग काय, मग त्या न्यूजमधला विषय घ्यायचा आणि त्याच्यावरती डिस्कस करत राहायचं. मग अर्धा पाऊण तास, 1 तास किंवा दिवसभर डोक्यातच तो विचार, अरे आज असं झालं, तसं झालं, काय गरज आहे त्याची, त्याचा तुमच्या आयुष्याशी काय सरळ सरळ संबंध आहे, विचार करून पहा. तुमच्या जर कामाचाच पार्ट असेल तर वेगळी गोष्ट आहे, पण ती न्यूज वेगळी, तुमचं आयुष्य वेगळं. तुम्हाला आत्ता काय करायचं त्याच्यावरती तुम्हाला लक्ष केंद्रित करायचं असतं, उगाचच इकडे तिकडे पाहायचं नाही आहे. तर आपल्याला आपल्या विचारांना मनोरंजन करण्याचं सोडून द्यावं लागेल. प्रत्येक विचार घेऊन ठेवायचा समोर नाही. जसं एक माकड आहे, माकडासमोर तुम्ही डमरू वाजवताय, जितकं तुम्ही डमरू वाजवत राहाल तितकंच तो माकडसुद्धा उडी मारत राहील.
माकडाला शांत करायचं असेल तर मग डमरू वाजवणे हळूहळू बंद करा. इथे डमरू काय आहे तर अनावश्यक विचार, उगाचच आलेले विचार, उगाचच लागलेली चिंता. आणि माकड काय तर मन. मग आपल्याला हळूहळू आपले ते अनावश्यक विचार आहे त्यांना कमी करायचं आहे, डमरू वाजवण्याचं बंद करायचं आहे, जेणेकरून ते मन शांत होईल. आजचं सूत्र ह्याच्याशी संबंधित आहे सरळ सरळ. सूत्र आजचं काय सांगतंय आपल्याला? वाजे डमरू ते नाचे माकड, वाजे डमरू ते नाचे माकड. जितकं डमरू वाजवाल तितकंच माकडही नाचणार आहे. ते अनावश्यक विचार बंद करा, ते माकडही शांत होईल, मनही शांत होईल आणि तुम्हाला जगण्यासाठी एक सरळ मार्ग समोर दिसेल की मला आता काय करायचं, माझा संकल्प काय, माझं ध्येय काय आहे, तिकडे आपलं लक्ष लागेल. मग येणारे 7 दिवस तुम्ही विचार करा ह्याच्यावरती. आपण पुन्हा भेटू एक नवीन विचार घेऊन, एक नवीन सूत्र घेऊन. आपल्या सगळ्यांचं कल्याण हो, आपल्या सगळ्यांचं मंगल हो. नमस्ते.